अनंत बिरादर साहेब आणि जयप्रकाशजी यांनी आयुष्यभर जे श्रम घेतलेत आणि निसर्गोपचारला एक ओळख करून दिली, हे खरोखर उल्लेखनीय कार्य आहे. मात्र सहा हजार पाचशे वर्षापूर्वीची जी साध्या आहारातून भारत मातेला व्याधीमुक्त करणारी जी विद्या आहे, आता तीसुद्धा या यांच्या कचाट्यात सापडली आणि त्यासाठी माझा संघर्ष सुरू आहे. मला वाटतं हे उजव्या बाजूचं ऑडिटोरियम असावं, कारण पोलीस बिलीस इकडे उभे आहेत आणि तिथं सभा मंडपम म्हटलेलं आहे. आणि डाव्या बाजूला हे नेचरोपॅथीचं कॉलेज, तिथं शैक्षणिक वगैरे पुढे लिहिलेलं आहे. आतमध्ये काही रांगोळ्या बिंगोळ्या आहेत का ते पण मी पाहतो. निसर्गोपचार केंद्रात हा रात्री गप्पा गोष्टी करायचा कट्टा, म्हणजे कॉलेजमधले मुलं मुली जेव्हा काही डिस्कशन करतील, काही चर्चा करतील, छोटे मोठे नाटकाचे प्रदर्शनं करतील, तर हे एक प्रकारचं हे ओपन ऑडिटोरियम. आणि राज्यपाल वगैरे तिथं सुरक्षा वगैरे आहे लावलेली, ते मला त्या बिल्डिंगमध्ये असेल उद्या, तर ते उद्या मी तुम्हाला त्याचं शूटिंग दाखवीन. मात्र यशदा मध्ये सुद्धा असे तीन चार गप्पा गोष्टीचे कप्पे होते, तोच मॉडेल इथं यांनी आणलेला आहे. अन्नपूर्णा नावाचं कॅन्टीन, जेवण, नाश्ता, चहा सर्व या परिसरामध्ये अशा स्थान आहे. निसर्गोपचार केंद्र पुणे.
लेकिन अट्ठाईस साल सिर्फ लोगों के समय उनको हंसी सिखाने में ही अभी मैं दे रहा हूँ, तो अट्ठाईस इयर्स है। हमारी जो संस्था है उस संस्था का नाम है नवचैतन्य हास्य योग परिवार. नवचैतन्य हास्य परिवार इन नाइनटीन नाइंटी सेवन हमने शुरू कर दी और जो यहाँ पे सज्जन है उनकी उम्र सिर्फ नवासी इयर्स है.
एकोणनव्वद वर्ष वय.
नवासी. ये हमारे सर संस्थापक अध्यक्ष हैं, हम सब विश्वस्त हैं. ये जयंत दशपुत्र है, मैं मकरंद टिल्लू, ये प्रमोद ठेपे, ये अतुल सलागरे और ये जो विद्याताई है ना, वो हमारे बहुत सारे एरिया में न्यू लाफ्टर क्लब वो चालू करते हैं. हमारे संस्था के अभी ढाई सौ लाफ्टर क्लब और पच्चीस हजार मेंबर हैं. और नेक्स्ट मिशन है एक लाख लोगों को जोड़ने का, एक लाख. और हम उसका स्लोगन ही मराठी जिसको समझता है उसको पता चलेगा. अभी एक ही लक्ष्य, एक लक्ष्य, एक ही लक्ष्य, एक लक्ष्य. ये क्यों बोल रहा हूँ?
बाप्पू सकाळी चार वाजता, सॉरी, सात सहा वाजता उठले, आंघोळ केली की धोतर नेसण्यास धाब्यात जात. तिथं देवासमोर बसून चार पाच गजानन महाराजच्या ग्रंथातील पानं वाचत. हा त्यांचा नित्यनेम असे. मात्र त्यांनी धार्मिक कर्मकांड, पूजा, भजनं ही कधीच केली नाही. त्याचा त्यांनी तिरस्कार केला. मात्र सकाळची सुरुवात गजानन महाराजच्या पोथीतील चार पाच पानं वाचून ती नेहमी करत.
Krishna Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
असे हे चांगले योग आलेत. कृष्ण मंदिरात जणू काही. मला वाटतं उद्या राज्यपाल साहेबांचं भाषण याच ठिकाणी आहे आणि आज हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे.
चाहेंगे यहाँ के आर्टिस्ट, तालियों से इनका जोरदार स्वागत करिएगा, क्योंकि अ, मैं अक्सर एक शेर कहता हूँ, स्टूडेंट्स को पसंद आएगा कि कलाकार कभी मरता नहीं, कलाकार कभी मरता नहीं, जिंदा दफनाया जाता है.
परंतु मी जे फोटोत पाहिलं ते वेगळं आहे. ते समोरच्या हॉलमध्ये असावं.
कबर खोद कर देखो यारो, ताली.